राज्यातील नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानं राजकीय हालचालींना चांगलाच वेग आलाय. अवघ्या पंचवीस दिवसातच सर्व प्रक्रिया पार पडणार असल्यानं रात्रीच जरा जास्तच खेळ चालणार आहे. त्यात अहिल्यानगर जिल्ह्याचा विचार केला तर शिर्डी नगर परिषदेच्या निवडणुकीकडं सर्वांचं लक्ष लागले. शिर्डी नगर परिषदेचा विचार केला तर सातत्यानं मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी इथं आपलं वर्चस्व दाखवून दिलंय. त्यामुळं आता त्यांच्या गटाकडं नगराध्यक्षपदासाठी इच्छुकांची संख्या मोठी असणार आहे. दुसरीकडे पाहिलं तर महाविकास आघाडीकडून खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या पत्नी Saraswati Wakchaure यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. पण विखे पाटील गटाकडून अद्याप ठोसपणे कोणाचंही नाव पुढे आलेलं नाहीये. शिर्डी नगर परिषदेची निवडणूक ही महायुतीमधील घटक पक्षांना सोबत घेऊनच लढण्याचं माजी खासदार सुजय विखे यांनी जाहीर केले. पण दुसरीकडे नगराध्यक्षपद हे अनुसूचित जातीतील महिलांसाठी राखीव असल्यानं खुल्या प्रवर्गातील नेत्यांना हाताची घडी घालूनच बसावं लागतंय. तसं पाहिलं तर पालिका कार्यक्षेत्र वगळता जवळपास सर्वच प्रभागांमध्ये विखे पाटील गटाचं प्राबल्य असल्याचं दिसून येतंय आणि आजपर्यंत ते टिकूनही राहिले. आता या निवडणुकीत विखे पाटील विरुद्ध विखेंचे विरोधक अशी रंगत पाहायला मिळू शकते. त्यामुळं सध्या तरी महाविकास आघाडीकडून Saraswati Wakchaure यांनाच उमेदवारी जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. आता सुजय विखेंसमोर महायुतीकडून तगडा उमेदवार देण्याचं आव्हान आहे. तसं पाहिलं तर विखे गटाकडून सागर सावकारे, राजेंद्र भुजबळ हे दोन पत्रकार, त्याचबरोबर पदाधिकाऱ्यांमध्ये मंगेश त्रिभुवन, विष्णुपंत थोरात, ॲडव्होकेट अनिल शेजवळ, सुरेश आरणे, देवानंद शेजवळ हे पदाधिकारी आपापल्या पत्नीला उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुक असल्याचं सध्या तरी पाहायला मिळतंय.